Hello everyone, Vinaya Tembe here. आज आपण माय रुटीन म्हणजे माझा दिनक्रम बघूया. ऑफकोर्स वाक्य जनरल आहेत. प्रत्येकाने आपल्या आपल्या नियमानुसार, आपल्या आपल्या रुटीननुसार, आपल्या रोजच्या दिनक्रमानुसार वाक्य बनवायचा प्रयत्न नक्की करा. ओके, कशी बनवायची हे मी सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिली गोष्ट, सगळी वाक्य जेव्हा आपण रुटीन लिहितो, दिनक्रम लिहितो, तेव्हा आपण करतो सिम्पल प्रेझेंट टेन्स. साध्या वर्तमान काळात सगळी वाक्य करतो. तर कशी बनवायची मग सिम्पल प्रेझेंट टेन्स किंवा साध्या वर्तमान काळात वाक्य? रचना लक्षात ठेवायची. दैनंदिनी लिहिताना, रोजच्या आपण ज्या क्रिया करतो त्या लिहिताना सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात रचना असते कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब हे मुख्य असायलाच हवं. त्याच्या पुढे ऑब्जेक्ट, कर्म किंवा इतर गोष्टी काहीही असू शकतात. कर्ता आणि क्रियापद मात्र असायलाच हवं. पहिला कर्ता आणि नंतर क्रियापद, पहिला सब्जेक्ट मग वर्ब. तर आता आपण वाक्य बघूया. कसली वाक्य लिहितोय आपण? माय रुटीन, माझा दिनक्रम. I get up at 6 in the morning. I हा झाला आपला कर्ता, सब्जेक्ट. प्रत्येक ठिकाणी इथे आय आला कारण मी माझ्याबद्दल लिहिते म्हणून. गेटअप, प्रत्येक ठिकाणी आय नंतर क्रियापद येणार आहे वर्ब, कारण हा सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात आपण वाक्य लिहितोय म्हणून. I get up, मी उठते, ॲट 6, 6 वाजता, इन the morning सकाळी, मी सकाळी 6 वाजता उठते. Number 2, I make tea and breakfast. परत I, me, make म्हणजे बनवते, टी चहा, अँड आणि, ब्रेकफास्ट न्याहारी, सकाळची, सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टचा उच्चार फक्त लक्षात ठेवा, ब्रेकफास्ट असा नका करू, तो फास्ट असं नाही आपण म्हणत त्याला, ब्रेकफास्ट शॉर्टमध्ये करा, breakfast. Okay, so I make tea and breakfast, मी चहा आणि नाश्ता बनवते. Third one, I have coffee with my family. I म्हणजे मी, कर्ता झाला सब्जेक्ट पहिला, हॅव हे इथे क्रियापद आहे, कॉफी हे इथे ऑब्जेक्ट आहे, कर्म आहे, with my family additional part आहे. I have coffee, me coffee घेते. त्या हॅवचा इथे अर्थ, ह्या वाक्यात अर्थ घेणं असा आहे, मी कॉफी घेते. विथ my family, with म्हणजे बरोबर, माय फॅमिली माझ्या कुटुंबाबरोबर मी कॉफी घेते. Next one, I get ready for my office. जर कोणी ऑफिसला जात असेल तर काय वाक्य व्हायला हवं? मी ऑफिससाठी तयार होते किंवा मी ऑफिससाठी तयार होतो. मग ते वाक्य आपण करता पहिला आय घ्यायचा, तयार होणं म्हणून get ready, get ready, ready म्हणजे तयार, फॉर my office, ऑफिससाठी, साठी मराठीत म्हणू तेव्हा इंग्लिशमध्ये फॉर वापरायचं. माझ्या ऑफिससाठी मी तयार होतो, माझ्या ऑफिससाठी मी तयार होते.
Next one, I go to office at 10 by train. समजा आपल्याला म्हणायचं असेल, जी लोकं ऑफिसला जातात त्यांना म्हणायचं असेल की मी ट्रेनने 10 वाजता ऑफिसला जाते किंवा जातो, तर वाक्य बनवताना विचार काय करायचा? इंग्लिश बनवताना पहिला कर्ताच घ्यायला हवा म्हणून आय, जाणं क्रियापद दुसऱ्या नंबरला असायलाच हवं म्हणून I go. कुठे जातो किंवा जाते? टू ऑफिस, ऑफिसला, टू ऑफिस. किती वाजता? 10 वाजता. एक्झॅक्ट टाईम असेल तर ॲट 10, 10 वाजता. कशी जाते? ट्रेनने. कुठचंही व्हेकल, कुठचंही वाहन आपण ज्याने जातो त्याच्या मागे बाय हे प्रेपोजिशन, शब्दयोगी अव्यय ते लावायचं. बाय ट्रेन, इथे बाय ट्रेन, मी ट्रेनने ऑफिसला जाते किंवा ऑफिसला जातो 10 वाजता. बाय ट्रेन. बाय बसने कोणी जात असेल तर बाय बस, बसने जाते. बाय रिक्षा, रिक्षाने कोणी जात असेल तर. बाय कॅब, कोणी कॅब करून जात असेल तर. बाय टॅक्सी, टॅक्सीने जातात त्यांच्यासाठी बाय कॅब किंवा बाय टॅक्सी. वाहनाच्या पाठी बाय लावायचं हे लक्षात ठेवा. नेक्स्ट वाक्य, I do other household chores. I me, do करते, अदर इतर, हाऊसहोल्ड घरगुती, चोर्स कामं. मी इतर घरगुती कामं करते किंवा मी इतर घरगुती कामं करतो. समजा कोणी ऑफिसला जात नसेल, घरात इतर कामं करत असेल तर त्यावेळेला हे वाक्य असं म्हणतो आपण, I do other household chores. झालं वाक्य, मी इतर घरगुती कामं करते किंवा करतो. I drop my son to school. समजा कोणी आपल्या मुलाला किंवा मुलीला शाळेत सोडत असेल तर ते वाक्य आपण कसं म्हणणार? मी माझ्या मुलाला शाळेत सोडते किंवा मी माझ्या मुलाला शाळेत सोडतो. आयने सुरुवात करायची कारण कर्ता पहिला घ्यायचा. त्याला शाळेत सोडणं याला इंग्लिशमध्ये छान शब्द क्रियापद आहे म्हणजे ते ड्रॉप. I drop म्हणजे शाळेत पाठवतो, सोडतो. I drop my son, माझा मुलगा. समजा माझी मुलगी असेल तर माय डॉटर म्हणायचं आहे. टू स्कूल, शाळेत पाठवत असाल तर टू स्कूल, क्लासमध्ये पाठवत असाल तर टू क्लास, कॉलेजमध्ये पाठवत असाल तर टू कॉलेज. कॉलेजमध्ये सुद्धा तुम्ही कारने ड्रॉप करूच शकता, त्यालाच ड्रॉप करणं म्हणतात. Okay. Next one, I take a nap in the afternoon. परत जर कोणी घरी असेल, म्हणजे काम घरातून असेल म्हणा किंवा घरी असेल, नोकरी करत नसेल, हाऊसवाईफ्स असतील तर त्या काय म्हणतील? दुपारी थोडा वेळ झोप घेते. हे जे आपण म्हणतो मी दुपारी थोडा वेळ झोप घेते, विश्रांती घेते, विश्रांती नाही आहे इथे, झोप घेते, डुलकी काढते. त्यावेळेला परत सुरुवात करायची आयने, कर्ता पहिला. I take a nap, take क्रियापद दुसऱ्या नंबरला, घेते म्हणून टेक. अ नॅप थोडा वेळ जे दुपारचं आपण झोपतो, वामकुक्षी असं मराठीत म्हटलं तर त्याला इंग्लिशमध्ये अ नॅप, दुपारी in the afternoon. I take a nap in the afternoon. Okay. Next sentence, I have lunch break at 1:30 PM. समजा ऑफिसमध्ये कामाला कोणी गेलं असेल आणि त्यांचा 1:30 वाजता लंच ब्रेक असेल. दुपारी जेवणासाठी जो ब्रेक असतो त्याला लंच ब्रेक म्हणतात, हे सगळ्यांना माहिती आहे. 1:30 वाजता असेल समजा, तर आपण कसं म्हणणार की मला 1:30 वाजता लंच ब्रेक असतो हे म्हणायचं आहे. परत सुरुवात आयने, कारण कर्ता पहिला म्हणून I, me. Have असतो अशा अर्थी इथे हॅव आला क्रियापद. I have lunch break, दुपारचा ब्रेक, जेवणाचा lunch break. At 1:30 PM, 1:30 वाजता, एक्झॅक्ट टाईम आहे म्हणून 1:30 वाजता. I have lunch break at 1:30 PM. दुपारी 1:30 वाजता मला लंच ब्रेक असतो. PM, PM दुपारी 12 नंतरची वेळ आहे, दुपारचीच वेळ आहे म्हणून PM लिहिलं आहे. सकाळची वेळ असते तेव्हा आपण AM लिहितो. ही दुपारची वेळ PM. 12च्या आधी सकाळी ती असते AM, सकाळची वेळ. Next one, I bring my daughter from school. आता समजा तुम्ही शाळेतून मुलीला घरी आणत असाल किंवा मुलाला घरी आणत असाल तर कसं म्हणाल? मी माझ्या मुलाला किंवा मुलीला शाळेतून घरी आणते किंवा आणतो. तेच वाक्य इंग्लिशमध्ये करताना कर्ता नेहमी पहिला घ्यायचा आहे, आय. क्रियापदं जशी आहेत तशी, कारण आपण सगळं रोजचं रुटीन सांगतोय आणि म्हणून क्रियापदात काही बदल होत नाही. जे आहे ते क्रियापद, मुख्य क्रियापद वापरायचं आहे साध्या वर्तमान काळात. म्हणून आणणं, आणणं यासाठी आपण म्हणतो bring. I bring. My daughter माझ्या मुलीला, माय सन माझ्या मुलाला, फ्रॉम स्कूल शाळेतून, फ्रॉम कॉलेज कॉलेजमधून, फ्रॉम क्लास क्लासमधून, जे असेल ते आधी फ्रॉम हे प्रेपोजिशन म्हणजेच शब्दयोगी अव्यय. सो वाक्य होतं I bring my daughter from school, मी माझ्या मुलीला शाळेतून आणते. नेक्स्ट वन, आणते किंवा आणतो. I give my daughter some snacks in the evening. आता समजा मला म्हणायचं असेल की मी माझ्या मुलीला संध्याकाळी थोडंसं खायला देते किंवा मी माझ्या मुलीला संध्याकाळी थोडंसं खायला देतो. सुरुवात करायची कर्त्याने आय, म्हणून आय. देणं क्रियापद गिव, जसं आहे तसं लिहायचं गिव, मुख्य क्रियापद लिहायचं I give. कोणाला देतो? माय डॉटर माझ्या मुलीला, माय सन माझ्या मुलाला, माय हजबंड माझ्या नवऱ्याला, माय वाईफ माझ्या बायकोला, जे असेल माणूस ते. सम स्नॅक्स हे तर काही थोडंसं खायला जे संध्याकाळी देतो त्याला आपण स्नॅक्स म्हणतो. म्हणून सम म्हणजे काही, काही स्नॅक्स, काही थोडंसं खायला संध्याकाळी इन the evening, संध्याकाळी इन the evening, सकाळी इन the morning, दुपारी इन the afternoon, रात्री at night. Okay, so I give my daughter some snacks in the evening. संध्याकाळी मी माझ्या मुलीला काही खायला देते, थोडं खायला देते.
And the last one, after dinner we go to bed around 11 PM. रात्री जेवल्यानंतर आम्ही साधारण 11 वाजता झोपायला जातो. हे वाक्य आहे. आता परत इथे आफ्टर डिनर हे आपण नंतरही घेऊ शकतो. पहिला जर कर्ता मी नियमानुसार सांगितला तसाच घ्यायचा असेल, दुसरं जरा काही गडबड होत असेल समजा तुमची, तर आपण हे वाक्य तुम्ही नंतर घ्या असं धरा. हे जे आहे ना, याला फ्रेज म्हणतात. फ्रेज म्हणजे वाक्प्रचार, हा आपण शेवटी पण घेऊ शकतो. म्हणून आपण आत्ता मी सांगताना आपल्या रचनेनुसार पहिला घेतला समजा वी कर्ता म्हणून, आम्ही, वी. झोपायला जाणं याला इंग्लिशमध्ये गो टू बेड असं म्हणतात, म्हणून we go to bed. कधी जातो? 11 वाजता. साधारण साधारण वेळ जर बोलायची असेल तर अराउंड म्हणायचं. Around 11 PM. PM परत रात्र आहे म्हणून PM. Around 11 PM. हे जे आफ्टर डिनर हे आपण शेवटी घेऊ शकतो. आफ्टर डिनर जेवल्यानंतर, डिनर रात्रीचं जेवण, रात्री जेवल्यानंतर आम्ही झोपायला जातो. वाक्य आफ्टर डिनर शेवटी घेऊन कसं म्हणता येईल? We go to bed around 11 PM after dinner. After dinner हे क्रियापद वाक्प्रचार मध्येही घालता येतो. We go to bed after dinner around 11 PM. आपण हे वाक्प्रचार एकत्र, फ्रेजेस वाक्प्रचार एकत्र मध्ये घालू शकतो, पण एकत्र म्हणजे आफ्टर आणि डिनर हे नाही ब्रेक करायचं आहे, आफ्टर डिनर एकत्र म्हणायचं आहे. Same way around 11 PM एकत्र म्हणायचं आहे. अराउंडमध्येच काहीतरी दुसरे शब्द आणि 11 PM असं उलटं सुलटं नाही. ती फ्रेज झाली. फ्रेज वाक्प्रचार एकत्र म्हणायचा कधीही. आणि अजून एक महत्त्वाची टीप काय आहे? अराउंड कधी लिहितो आपण? साधारण वेळ सांगायची असेल तेव्हा अराउंड, वेळेच्या आधी. आणि ॲट कधी लिहितो? जेव्हा एक्झॅक्ट वेळ असेल, ॲट 10, 10 वाजता. वर इथे ॲट 6, 6 वाजता, वेळ एक्झॅक्ट आहे, फिक्स आहे. सो त्यावेळेला आपण वेळेच्या आधी ॲट लावतो. अशी ही आजची वाक्य सोपी, सिंपल, रोजची, सहज म्हणाल, सहज लक्षात ठेवाल अशी. क्रियापद, कर्ता क्रियापद, रचना लक्षात ठेवा. वाक्य आपण जेव्हा रोजची बोलतो, नेहमीची सवयीची, तेव्हा साध्या वर्तमान काळात सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये हे लक्षात ठेवा. आणि वाक्य बनवायला काही कठीण नाही आहे. ही मी जनरलाइज्ड वाक्य घेतली आहेत, काही अगदी फार क्रमाने घेतली आहे तसं नाही आहे. तुम्ही तुमची वाक्य लिहून काढा आणि कशी वाटतात, कशी लिहिता येतात ते मला कमेंट्समधून सांगा. Thank you very much for watching this video today. Bye.